रेड रिबन क्लबच्या नोडल अधिकारी तसेच राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी यांची रेड रिबन क्लब या विषयावर कार्यशाळा दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र Amravati येथे घेण्यात आली. यावेळी आपले उद्घाटन पर मार्गदर्शनात डॉक्टर दिलीप सौंदळे यांनी NSS अधिकारी यांची भूमिका विशद करताना नवीन युवक तयार करण्यामध्ये प्राध्यापक यांची महत्त्वाची भूमिका असल्याचे सांगितले. या उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय सेवा योजना जिल्हा समन्वयक प्राध्यापक विशाल गजभिये, डॉक्टर मंदा नांदुरकर, डॉक्टर सुयोगा पानट, वरिष्ठ स्त्रीरोग तज्ज्ञ जिल्हा कार्यक्रम अधिकारी अजय साखरे, जिल्हा पर्यवेक्षक प्रकाश शेंगोकार हे मंचावर होते. या कार्यशाळेमध्ये अजय साखरे यांनी जिल्ह्यातील HIV आणि इतर आजार यावर आपले विचार मांडले, तर डॉक्टर मंदा नांदुरकर यांनी रेड रिबन क्लब याबद्दल मार्गदर्शन केले. तर युवक युवती त्यांच्या समस्या आणि उपाय यावर डॉक्टर सुयोगा पानट यांनी मार्गदर्शन केले. या प्रसंगी प्राध्यापक विशाल गजभिये यांनी विद्यापीठची भूमिका विशद केली. या कार्यशाळेला तज्ज्ञ मार्गदर्शन म्हणून डॉक्टर मंदा नांदुरकर, डॉक्टर सुयोगा पानट, अजय साखरे यांनी आपले कार्य पार पाडले. प्रसंगी या वर्षीचा राष्ट्रीय सेवा योजना उत्कृष्ट कार्यक्रम अधिकारी प्राप्त डॉक्टर दीपक पाडेकर, शिवाजी कृषी महाविद्यालय Amravati यांचा माननीय जिल्हा शल्य चिकित्सक तसेच इतर मान्यवर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अजय साखरे, संचालन अजय खेडकर तर आभार प्रदर्शन प्रकाश शेंगोकार यांनी केले. कार्यशाळा यशस्वी करण्यासाठी दामोदर गायकवाड, लोकेश पवार, नरेश मनातपुरवार, अजय वरठे, श्याम वाहने, प्रवीण म्हसाळ, आरती इंगळे, प्रीती आगरकर, राजश्री अतकरे, अफसर पठाण, श्रीकांत गोहाट, श्रीकांत शेटे, रामा कांबळे, सचिव वानखडे, निलेश वानखडे, अमित बेलसरे, नितीन बेदरकर, संदीप पाटील, गजेंद्र बेलसरे, राजेंद्र साबळे, ब्रिजेश दळवी, राजेश तुमाने, अंजली देशमुख, परमेश्वर मेश्राम, सचिन गायगोले, एकता, सविता यांनी आपले कार्य चोख बजावले. या कार्यशाळेला संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना, महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण, महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण बोर्ड राष्ट्रीय सेवा योजना, महाराष्ट्र राज्य आरोग्य विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना यांच्या कार्यक्रम अधिकारी यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. Uttam Brahmanwade, the sting operation news, Amravati.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.